पुढे जाऊ, बातमी येते congress च्या गोटातनं. congress नेते rahul gandhi हे आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती येत आहेत. सांगलीमध्ये दुपारी साडेबारा वाजता दिवंगत पतंगराव कदमांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे आणि त्या कार्यक्रमासाठी rahul gandhi येणार आहेत. राहुल गांधींची सांगलीमध्ये सभा सुद्धा पार पडणार आहे, तर Nanded मध्ये चव्हाण कुटुंबियांची सुद्धा ते भेट घेतील अशी माहिती मिळते. rahul gandhi यांचा हा महाराष्ट्र दौरा आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. सांगलीतनं प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्यासोबत आहे. स्वप्नील, rahul gandhi महाराष्ट्र दौऱ्यावरती येतात, विविध कार्यक्रम आहेत, कसा एकूण हा दौरा असणार आहे?
rahul gandhi हे सुरुवातीला Nanded मध्ये जातील, तिथं चव्हाण कुटुंबियांची भेट घेतील, त्यानंतर ते कोल्हापूर येथे येतील.
हम्म.
साधारणतः बारा वाजण्याच्या आसपास कोल्हापूर विमानतळावर त्यांचं आगमन होईल. त्यानंतर ते कडेगाव वांगी येथील स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण करण्यासाठी पोहोचतील. या पुतळ्याचं लोकार्पण झाल्यानंतर दोन वाजण्याच्या आसपास rahul gandhi यांची सभा पार पडणार आहे आणि त्या सभेला देखील संबोधित करणार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण जे रखडलं होतं, यासाठी विश्वजित कदम यांनी सोनिया गांधी आणि rahul gandhi यांना आमंत्रित केलं होतं, परंतु प्रकृतीच्या कारणास्तव सोनिया गांधी या सोहळ्यासाठी उपस्थित राहू शकत नाही. त्यामुळे rahul गांधींच्या हस्ते या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण पार पडणार आहे. यासाठी जय्यत तयारी देखील करण्यात आलेली आहे. कदम समर्थकांना आणण्यासाठी सुमारे पाचशे बसेसची सोय करण्यात आलेली आहे. तसेच अनेक कदम समर्थक देखील
हम्म. बरोबर, rahul gandhi यांचा आज हा दौरा होतो आणि याचे सगळे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे.